तुमच्या घरात दारात एक वस्तू ठेवली तर तुमच्या आयुष्यात कधीही सुख शांती राहणार नाही आणि धन दौलत दूर जाईल. हो, ही गोष्ट तुम्हाला आज मी सांगणार आहे. प्राचीन वास्तुशास्त्र धर्मग्रंथामध्ये आणि वस्तू घराच्या दाराशी ठेवणं निषिद्ध मानलं आहे. पूर्वीच्या काळात लोक याकडे खूप लक्ष द्यायचे, कारण दार हे घरात तोंड मानलं जातं. पहिली वस्तू, जुनी झाड किंवा काटेरी रोपे. दाराशी काटेरी रोपे, उदाहरणार्थ कॅक्टस किंवा सुकलेली झाड ठेवली तर घरात नकारात्मक ऊर्जा येते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात याला धननाशक वस्तू म्हटलं आहे. एका छोटा किस्सा. एका गावातल्या घरात सुकलेली तुळस ठेवली होती. काही महिन्यात घरचं वातावरण बिघडलं. दुसरी वस्तू, तुटलेली मूर्ती किंवा तुटलेला कळस. दाराशी तुटलेली देवाची मूर्ती किंवा मंदिराचा तुटलेला कळस ठेवणं अपशकुन मानलं जातं. धर्मशास्त्रात सांगितलं आहे की देवस्थानाशी जोडलेली वस्तू तुटल्या तर त्यांना नदीत किंवा पवित्र ठिकाणी विसर्जन करावं. तिसरी वस्तू, जुनी चप्पल जोते. दाराशी जुनी फाटकी चप्पल किंवा जुते ठेवले तर लक्ष्मी घरात येत नाही असं मानलं जातं. हे केवळ धार्मिक कारण नाही, स्वच्छतेसाठी टाळावं. चौथी वस्तू, लोखंडी किंवा धारदार वस्तू. दाराशी कुऱ्हाड, धारदार सुरा, लोखंडी वस्तू ठेवल्या तर कलह आणि अपशकुन वाढतात असं मत आहे. पाचवी वस्तू, पाण्याने भरलेली जुनी बादली किंवा भांडी. स्टॅग्नंट पाणी नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतं असं फेंगशुई आणि वास्तुशास्त्र दोन्ही सांगतात. दार हे तुमच्या घराचं पहिलं स्वागत स्थळ आहे. तिथे एक ठेवता यावर तुमचं भाग्य अवलंबून असतं. धन्यवाद.
तुमचं भाग्य अवलंबून असतं. video आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.